तर महायुती आता निष्क्रिय आमदारांची तिकीटं कापणार अशी माहिती मिळते. तीनही पक्षांकडून स्वतंत्र यंत्रणेद्वारे आमदारांच्या कामगिरीचं गोपनीय सर्वेक्षण केलं गेलं आहे. लोकसभेतील पराभवानंतर विधानसभेसाठी सावध पावलं आता उचलण्यास सुरुवात करण्यात आली आहे. भाजपाचं आपल्या आमदारांबरोबरच सहकारी पक्षाच्या आमदारांच्या मतदारसंघातही सर्वेक्षण सुरू आहे. अजित पवार यांनी आपल्या आमदारांच्या मतदारसंघात आतापर्यंत दोनदा सर्वेक्षण केलेलं आहे. सर्वेच्या आधारे विद्यमान आमदारांना तिकीट द्यायचं की नाही हे ठरणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, काय अधिकची माहिती मिळते या संदर्भातली?
गौरी, विधानसभेचं मिशन किंवा टार्गेट महायुतीने सुरू केलं असं म्हणावं लागेल.
हम्म
यावेळी एकच क्रायटेरिया आहे, निवडून येण्याची क्षमता. भले मग त्या आमदारांनी अनेक वेळा त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व जरी केलेलं असलं तरी निवडून येण्याची त्याची क्षमता नसेल, त्याच्या विरुद्ध जर का फार मोठा रोष असेल किंवा ज्याला आपण अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर म्हणतो तो जर का खूप ठळक असेल किंवा त्याच्या बाबतीत काही ड्रॉबॅक्स नजर त्याच येतील, हे सगळं शोधण्याचा प्रयत्न आहे.
हम्म
निष्क्रिय आमदार जो आहे त्याची जी आहे ती उमेदवारी जी आहे ती कापली जाईल अशी शक्यता निर्माण झाली आणि त्यासाठी तिन्ही पक्ष, कारण अल्टिमेटली महायुती, एकनाथ शिंदेची शिवसेना, भाजपा आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांचा एकत्रित परफॉर्मन्स जो आहे तो महायुतीचा परफॉर्मन्स जो आहे म्हणून धरला जाणार आहे आणि त्यामुळे सगळे पक्ष कामाला लागले. जो आमदार निष्क्रिय आहे, ज्या आमदारांनी काम केलेलं नाही आणि लोकांमध्ये जाऊन हा सर्वे केला जातोय, त्यामुळे अनेक आमदारांच्या मनामध्ये जी आहे ती धडकी भरलेली आहे. काही आमदार आहेत ज्यांनी दोन दोन टर्म काम केलेलं आहे, मात्र त्यांच्याविषयी लोकांमध्ये तितकीशी चांगली भावना नाही आहे. अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर आहे, निष्क्रिय आहे असं लोकांचं म्हणणं आहे. त्या आमदारांना घरी बसवलं जाऊ शकतं आणि याची तयारी केलेली आहे.
हम्म हो
तिन्ही पक्षांनी वेगवेगळ्या एजन्सीज नेमलेल्या आहेत, वेगवेगळ्या पातळीवरती या तिन्ही एजन्सीज ज्या आहेत त्या काम करतायत. लोकांमध्ये जाऊन तांत्रिक सर्वे जो आहे तो केला जातोय. यंत्रणातल्या अधिकाऱ्यांशी सुद्धा अनेक ठिकाणी त्यांची मतं जाणून घेतली जात आहेत आणि त्याच्यानंतर जे निष्क्रिय आमदार आहेत त्यांना घरी बसवून महायुतीचा परफॉर्मन्स निवडून येण्या
हो हो नक्कीच पंकज, तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता महायुती ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद पंकज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.